नमस्कार, शुभप्रभात, शुभ सकाळ आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन दिवसाची नवी सुरुवात आम्ही केलेली आहे की आज आम्ही निघालेलो आहे. कालच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज आम्ही सगळे निघालो आहेत पुन्हा एकदा नवीन मुलांना घेऊन सर्टिफिकेट बनवण्यासाठी पुण्याला. मित्र, मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो की आपलं काम करत असताना आपल्याला अनेक अडचणी येतात आणि अडचणी पण अशा येतात की त्या अनपेक्षित येतात. म्हणजे तुम्हाला सांगावंसं वाटतं मला की हे जे पालक आहेत, तर काय होतं की जुन्नरहून पुण्याला जाताना आपल्याला म्हणजे ST प्रवास असेल किंवा परत पुढे गेलं का परत दुसरी गाडी पकडणं असेल आणि त्यामुळं आम्ही काय करत असतो की सगळे पालक एकत्रच जात असतो, जेणेकरून आपल्याला प्रवासाचा त्रास थोडा कमी होईल. परंतु ग्रामीण भागातले पालक असतात, त्यांना तेवढा ह्या कामाप्रती तेवढा सिरियसनेस नसतो आणि म्हणून बऱ्याचदा काय होतं की आम्ही 5 पालकांना घेऊन मी जाणार होतो, पण तुम्ही पाहाल की जुन्नर स्टँडवर आम्ही फक्त 2च पालक आहेत. तरी पण आम्ही म्हणजे जी गाडी केली होती ती गाडी आम्ही कॅन्सल केली आणि आता आम्ही STने चाललेलो आहे. STची वाट बघतोय, पण पालक येण्यामध्ये किंवा मध्येच मुलगा शिशूला गेला किंवा एखादा चाललाच नाही किंवा एखादा उठलाच नाही, त्यामुळं थोडी अडचण येते. त्यामुळं आमची सकाळची 7:15ची गाडी गेलेली आहे, परंतु आता 8:15ची गाडी आहे, त्यामुळं आम्ही ते थांबलेलो आहे. आहे की नाही सुदीप, कुठे जायचं? सुदीप कुठे जायचं सांग ना. जाऊ दे, सुदीप नाही सांगणार. दादा तुझं नाव सांग. नाव काय तुझं नाव?
बबन हांडे.
ए बबन हांडे काय? तुझं नाव सांग ना.
सचिन हांडे.
सचिन बबन हांडे ना? संदेश संदेश बबन हांडे. हे पहा, आता आम्ही निघालोय पुण्याला, कारण नवीन वर्षाची नवी सुरुवात अशी थोड्या नव्या अडचणीने सुरू झालेली आहे. पण मी तुम्हाला नेहमी सांगतो की संघर्ष हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि जेव्हा नवनवीन अडचणी येतात तेव्हाच आपल्याला आणखी काहीतरी चांगलं शिकायला मिळतं, हे आपण लहानपणापासून ऐकत आलेलं आहे. आणि त्यामुळंच मला असं वाटतं की आम्ही देवाला नक्की सांगतो की देवा कालच्यापेक्षा मोठी अडचण आम्हाला येऊ दे, आणि त्याप्रमाणे देव आमचा ऐकतो देखील, कारण देव आहे असं मला वाटतं. त्यामुळं आज आमच्या ह्या गाड्या निघून गेलेल्या आहेत, पण तरी पण आम्ही आता 8:15च्या गाडीने पुण्याला जात आहे. चला पाहूया पुढे काय होते ते, पण we are happy, म्हणजे नो इश्यू, आम्ही आनंदी आहोत. चला आता आम्ही निघतोय, आहे की नाही संदेश? जाऊया ना? जायचं ना? सगळ्यांना बाय कर, बाय. चला.